जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सावित्रीच्या लेकींनी घेतला सुट्टी न पाळण्याचा निर्णय. 22 तारखेला शासकीय सुट्टी जी आहे ते आम्ही पाळणार नाही, आमचं अभ्यासाचं नुकसान झालेलं रामललाही चालणार नाही, अशा आशयाचं एक वृत्त मी वाचलं आणि फार आश्चर्य वाटलं मला या गोष्टीचं की एक दिवस शाळा बुडती आहे, यांना म्हणजे यांना शाळेबद्दल किती आत्मीयता, त्याबद्दलची यांची तळमळ किती यांना म्हणजे महत्त्वाचं आहे. एक एक क्षण, एक एक जो सेकंद आहे अभ्यासाचा तो किती महत्त्वाचा आहे. मला फार आश्चर्य वाटलं, आनंद झाला हे बघून की बाबा यांना खरोखर इतकं अभ्यासाची तळमळ आहे की यांना एका दिवसाची सुट्टी पण नको आहे, अभ्यास बुडेल ना त्यांचा. हे इतकं महात्म्य, इतकं महत्त्व शाळेचं त्यांना आहे, आनंद आहे. पण ह्या सावित्रीच्या लेकी ईदला सुद्धा घरी असतात, ह्या ख्रिसमसला सुद्धा घरी असतात, ह्या इतर सणांना सुद्धा घरी असतात, जयंत्यांना घरी असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीसुद्धा असते 14 एप्रिलला, त्याचीसुद्धा शासकीय सुट्टी असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आवडणार नाही तुम्ही घरी बसलेलं त्यांच्या जयंतीच्या दिवशी, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जयंतीला सुट्टी खपवून घेतील का? किती चुकीची पद्धत, किती चुकीचा प्रघात आहे हा. तेव्हा कुठल्याही सावित्रीच्या लेकीने पुढे येऊन, जसं आता कोर्टात एक याचिका दायर केली गेली की 500 वर्षाचा जो अथक संघर्ष आहे, या संघर्षातून भारताचा प्राण, त्या प्राणाची प्राणप्रतिष्ठा आज होत आहे. हे भारताचं जी अस्मिता आहे, हे भारतीय संस्कृतीचे जे प्रतीक आहे ते प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा आहे, जो आपल्या अस्मितेचा, अभिमानाचा, आनंदाचा जो विषय आहे, याच्या विरोधात याचिका घेऊन गेलेले बरीचशी जी तरुण तरुणी आहेत, त्या तरुण तरुणींनी सुद्धा कधी ह्या गोष्टीच्या विरोधात याचिका दाखल करण्याचा प्रयत्न केला नाही की ज्या लोकांना आज आम्ही आमच्यासाठी शिक्षणाची दालनं खुली केली असं म्हणतो, त्या लोकांच्या जयंत्यांना, पुण्यतिथ्यांना शाळेमध्ये कार्यक्रम तरी का घ्यावे, त्याच्यासाठी तरी का नुकसान करावं आमच्या शिक्षणाचं, हा सुद्धा विचार कधी त्यांच्या डोक्यामध्ये आलेला नाही. शिक्षणाच्या नुकसानाचं म्हणजे अभ्यासाचं तुम्हाला इतकं महत्त्व आहे की तुम्हाला असं वाटतं एक सेकंदही आपला खाली जायला नको, आपण अभ्यासच करत राहावा. मग ह्या जयंत्या, ह्या पुण्यतिथ्या तरी का साजऱ्या कराव्या? आपण त्या दिवशी एक तास शिल्लक अभ्यास करून त्यांना मानवंदना देऊ शकतो. अशा पद्धतीची याचिका सुद्धा कोर्टात जायला पाहिजे, पण दुर्दैवानं ती गेली नाही. किंवा ख्रिसमसची किंवा म्हणजे आपल्या ईदची, त्याच्याशी आमचा संबंध नाही, तो आमच्या धर्माचा भाग नाही, किंबहुना आम्ही नास्तिक आहोत. रूढार्थाने नास्तिक म्हणतोय मी, रूढार्थाने आणि धर्माच्या अनुषंगाने दोन प्रकारचे नास्तिक. जर का आपण शास्त्राने विचार केला तर नास्तिक कोण असतो? जो वेद मानत नाही तो नास्तिक असतो. निरीश्वरवादी म्हणजे नास्तिक नाही, सांख्यसुद्धा निरीश्वरवादी आहे पण ते नास्तिक नाही. जे वेद प्रामाण्य मानत नाही तो नास्तिक, आणि रूढ अर्थाने जो निरीश्वरवादी आहे जो काहीच मानत नाही तो नास्तिक.
तर रूढ अर्थाने जो नास्तिक आहे त्याने ईदची सुट्टी का घ्यावी? रूढ अर्थाने जो नास्तिक आहे त्याने नाताळची सुट्टी का घ्यावी? नवोदयचे विद्यालयाबद्दल तुम्ही ऐकलं असेल. नवोदयमध्ये काही पालकांनी मध्यंतरी एक संघर्ष केला, फार जुनी गोष्ट आहे की नाताळाच्या सुट्ट्या भरपूर मिळायच्या आणि दिवाळीच्या कमी. तेव्हा पालकांनी तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशनला प्रश्न विचारला की इथे शिकणाऱ्यांपैकी ईसाई लोक किती आहेत आणि काय कारण आहे की बाबा नवोदयमध्ये इथे नाताळची सुट्टी जास्त वेळासाठी असते आणि दिवाळीची सुट्टी कमी वेळासाठी असते. आणि नंतर काहीतरी त्यांच्यामध्ये एक कॉम्प्रोमाइज झालं. ही पद्धत आज सेंट मेरीसारख्या किंवा बऱ्याचशा ज्या इंग्रजी शाळा चालतात भारतामध्ये त्या शाळांमध्ये सुद्धा हीच पद्धत आहे की नाताळच्या सुट्ट्या खूप जास्त दिल्या जातात आणि दिवाळीच्या सुट्ट्या त्या तुलनेत कमी दिल्या जातात. मग ह्या नाताळच्या सुट्ट्यांमध्ये जे विद्यार्थ्यांचं नुकसान होते, आजपर्यंत भारतात कधीही या नाताळच्या सुट्ट्यांच्या विरोधामध्ये कुठली याचिका दाखल झाल्याचं तुम्ही बघितलंय का? याचं काही प्रमाण तुमच्याकडे आहे का? सावित्रीच्या लेकींना नेमकं इथेच का दुखणं आलंय? 22 तारखेच्याच 22 जानेवारीच्याच प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यालाच काय दुखणं आलंय? याची चिकित्सा होणं खूप गरजेचं आहे आणि याची चिकित्सा गेले कित्येक वर्ष झाले मी करतोय. शाळा महाविद्यालयांमधून जे शिक्षक लोक आहेत त्या शिक्षक लोकांची जी खोगीर भरती झालेली आहे शाळा महाविद्यालयांमध्ये, या खोगीर भरतीने जे माझ्या विद्यार्थ्यांचे जे ब्रेनवॉश केलेलं आहे, जे तिथे अभ्यासाच्या अवांतर जी धर्मचिकित्सा सतत सातत्यानं केली जाते, जे त्यांच्या डोक्यामध्ये भरलं जातं की बाबा तुमचा धर्म कसा नालायक आहे आणि तुम्ही बघा कशा योग्य मार्गावर राहता, तर तुम्ही शाहू फुले आंबेडकरवादी विचारसरणीने तुम्ही पुरोगामित्वाकडे जाता जाता तुम्ही कसे कम्युनिस्ट व्हाल, तुम्ही कशा पद्धतीने समाजवादी व्हाल आणि कशा पद्धतीने धर्म ही अफूची गोळी आहे तिला नाकारलं पाहिजे. हा जो विषय पेरला जातोय, विषय म्हटल्यापेक्षा हे जे विष पेरल्या जातंय समाजामध्ये शाळा विद्यालयांच्या मार्फत, इथे पालक काय आहेत, पालक या गोष्टीपासून अनभिज्ञ आहेत. पालकांनी हा विचार केला काय की बाबा आमच्या मुलींना त्या ज्या मुली त्या सावित्रीच्या लेकी ज्या सांगतायत स्वतःला, त्यांनी हा विचार केला आहे का की ह्या सावित्रीच्या लेकी नाताळची सुट्टी का घेतात, ह्या सावित्रीच्या लेकी ईदची सुट्टी का घेतात, ह्या सावित्रीच्या लेकी इतर धर्मांच्या सणांच्या सुट्ट्या का घेतात, तेव्हा यांचा अभ्यास बुडत नाही का? हा विचार त्या सावित्रीच्या लेकीच्या बापाने केलाय का? तो जो धर्माचं ज्या पद्धतीने विटंबन तिथं केलं जाते त्याच्यावर कोणी बोलू शकतं का? नाही बोलू शकत. या देशामध्ये हे बोलण्याची तुम्हाला परवानगी नाही. व्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य ही या देशामध्ये एक सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आणि थोतांड आहे. तुम्ही जर का आज या सावित्रीच्या लेकींचीच जर का तुम्ही त्यांच्या विचारांची जर का चिकित्सा करायचं ठरवलं, फातिमाची चिकित्सा करायला ठरवलं, पहिल्या स्त्री शिक्षिकेची चिकित्सा करायला ठरवलं, तर आमचे माननीय गृहमंत्री फडणवीस साहेब चौकात फाशी देण्याची भाषा इथे करतात. जेव्हा मी म्हणतो की या देशामध्ये राम प्रस्थापित करण्यासाठी आपल्याला रामाची प्रतिष्ठा प्रस्थापित करावी लागेल, आणि त्या रामाची प्रतिष्ठा काय आहे की तर राम हा राष्ट्रीय प्रतीक आहे. जसं राष्ट्रीय चिन्हांचा अपमान हा राष्ट्रद्रोह आहे, तसाच रामाचा अपमान हा राष्ट्रद्रोह जोपर्यंत या देशामध्ये केला जात नाही, धर्मद्रोह हा राष्ट्रद्रोह जोपर्यंत या देशामध्ये ठरवला जात नाही, तोपर्यंत या देशामध्ये ही कीड अशीच राहणार आहे, अबाधित राहणार आहे. ज्याच्या पुढे कोणीही असो, संघ असो, भाजप असो, कुठलीही सत्ता असो, जी झुकते, जी यांची जिभल्या चाटते, जी लाड चाटते यांची, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
एका व्यक्तीने चिकित्सा केली की स्त्री शिक्षणाची सुरुवात कशी झाली, मग होती विद्यालंकारचे त्याने नाव घेतलं, त्याने बऱ्याचशा गोष्टी मांडल्या आणि त्या गोष्टी मांडणाऱ्या व्यक्तीला आमचे गृहमंत्री म्हणतात की त्याला चौकात फाशी दिली पाहिजे, आणि तुम्ही म्हणता की या देशामध्ये भाषण स्वातंत्र्य आहे. या विचारांमधूनच हा विचार निपजतोय की आम्हाला 22 तारखेची सुट्टी नकोय. आज ते रामलालाला आवडणार नाही हे फक्त का, हे वाक्य याच्यासाठी आहे की हे जे राममय वातावरण जे झालेलं आहे चौफेर, त्यामध्ये लोकांच्या भावना दुखतील म्हणून फक्त त्यांनी रामलाला हा शब्द तिथे वापरलेला आहे. हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्या चिकित्सा थांबल्या पाहिजेत सगळ्यात आधी. चिकित्सा प्रत्येकाने स्वतःच्या बुद्धीने केली पाहिजे. ह्या घाणेरड्या पद्धतीच्या ज्या चिकित्सा ही लोकं करतायत आणि शाळा महाविद्यालयांमध्ये तर ह्या गोष्टी थांबल्याच पाहिजेत. कोवळ्या मनावर जे तुम्ही विकृत संस्कार देत आहे त्यांना त्यांचं ठरवू द्या, त्यांना त्यांचं भविष्य त्यांना स्वतःला ठरवू द्या, त्यांना कशा पद्धतीचा विचार करायचा आहे. शिक्षकांनी येऊन त्यांच्यावर एक चळवळ थापणे, थोपणे, ती चळवळ त्यांच्यावर थोपणे, त्यांना त्या चळवळीचा भाग बनवणे हे थांबलं पाहिजे. हा राजद्रोह आहे, हा राष्ट्रद्रोह आहे. हे जे अर्बन नक्सली शिक्षक म्हणून जे शाळेमध्ये फिरतायत यांना गोळ्या घालायला पाहिजेत आमच्या सरकारने. पण याच्या विपरीत कुठल्याही गोष्टींची चिकित्सा करू नका, हे आमच्या शासनाकडून आम्हाला आलेलं आहे. सत्ता जरी त्यांची असली तरी सुद्धा प्रशासन कोणाचं आहे? हे डाव्यांचं आहे, हे पुरोगाम्यांचं आहे, हे पुरोगामी चळवळींचं आहे. आम्ही विचारू शकतो का, आम्हाला ही मुभा आहे का विचारण्याची की शंकर नाना शेठ यांनी काय केलं? जर का पहिली मुलींची शाळा फुले दाम्पत्यांनी सुरू केली तर शंकर नाना शेठनी काय सुरू केलं? स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. कुठल्या नेमक्या शिक्षणाचा अधिकार नव्हता स्त्री शूद्र अधिकांना? जर का या अकॅडमिक हे जे इंजिनिअरिंग, डॉक्टर हे जे शिक्षण याचा अधिकार नव्हता, हे 1835 मध्ये भारतात आलेले शिक्षण, त्याच्या आधी जे भारतात नव्हतंच, त्या शिक्षणाचा अधिकाराचा प्रश्न तरी उद्भवतो का? लिहिण्या वाचण्याचा अधिकार नव्हता तर मग कान्होपात्रा, जनाबाई, बहिणाबाई यांनी कविता, बहिणाबाई चौधरीने जे जगद्गुरु तुकोबारायांच्या शिष्या होत्या, यांनी कविता कशा लिहिल्या, कशा केल्या, कशा पद्धतीने महाराणी येसुबाईंचा पत्रव्यवहार चालायचा, महाराणी ताराराणींचा पत्रव्यवहार चालायचा, त्यांना जर लिहिता वाचता येत नव्हतं तर अहिल्यादेवी होळकरांनी ॲडमिनिस्ट्रेशन कसं सांभाळलं जर त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं तर, किंवा रामप्रसाद बिस्मिल यांच्या आईने त्यांना प्राथमिक शिक्षण कसं दिलं जर का स्त्री शिक्षणाचा अधिकार नव्हता तर, हे प्रश्न विचारण्याचा अधिकार आम्हाला आहे का? कसं काय वेणू अक्का महंत असू शकतात एका मठाच्या, हा प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे का? ह्या गोष्टींची सुद्धा चिकित्सा झाली पाहिजे ना, की जर तुम्ही म्हणता स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, वेद वाचण्याचा अधिकार नव्हता, कशाचा? वेद वाचण्याचा अधिकार नव्हता किंवा वैदिक शिक्षण आपल्याकडे अधिकार नव्हता म्हटल्यापेक्षा लोक घेत नव्हती. का घेत नव्हती? 18 पगड 12 बलुतेदार जातींना त्याची आवश्यकता वाटत नव्हती, कारण की रोजगाराशी त्या वैदिक शिक्षणाचा संबंध नव्हता. ही घडी बसवलेली होती, ही जातीव्यवस्था इथली अर्थव्यवस्था होती. एवढं असूनही जेव्हा हे ज्यांना शूद्र म्हटलं जातं किंवा ज्यांना बहुजन तुम्ही म्हणता, ती लोक जेव्हा लिहितात तेव्हा कशा कसबीने लिहितात, कशा ताकदीने लिहितात हे तुम्ही बघितलं का? जोहार मायबाप जोहार, तुमच्या महारांचा मी महार म्हणणारे संत चोखामेळा, त्यांची शब्दरचना तुम्ही बघितली का?
संत सावतामाळी, समयासी सादर व्हावे देव ठेवील तैसे राहावे, लिव्हिंग इन the प्रेझेन्सबद्दल जेव्हा ते सांगतात, तुम्ही विचार केला का की बाबा जर का त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता तर एवढी सुंदर शब्दरचना त्यांच्यात आली कशी? वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी व्हावा भार माथा म्हणणारे आमचे जगद्गुरु तुकोबाराय. बरे झाले कुणबी केलो नाही तर दंभेची असतो मेलो. याला बरेच लोक बरे झाले कुणबी झालो असं सुद्धा म्हणतात, पण गाथीमध्ये मूळ कुणबी केलो आहे. तर हे म्हणणारे आमचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मला कुणबी असल्याचा अभिमान आहे, बरं झालं मी ते झालो, नाहीतर ब्राह्मण झालो असतो, दंभानं मेलो असतो. अशा पद्धतीची त्यांची जी रचना आहे ती रचना का आलेली आहे की वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा. यांनी कुठं शिक्षण घेतलं होतं हा विचार कधी आम्ही केलेला आहे का? जर का शिक्षणाचा अधिकार आम्हाला नव्हता तर या गोष्टींची चिकित्सा होऊ शकते का? प्रभू श्री रामचंद्रांबद्दल, विठोबाबद्दल अपशब्द वापरणारे लोक, त्यांना पाषाण म्हणणारे, काय म्हटलेलं आहे तुकोबाराय आपल्या विठोबाबद्दल, विठोबाच्या मूर्तीबद्दल की सर्व भूतानिर्मी धोंड्याचा विठ्ठल सकळ पंढरी वेडी केली. अशा व्यक्तीला महापुरुष म्हणून आम्ही त्यांची जयंती आज साजरी करतो ना, आम्ही त्याला विरोध करतो का? कधी नाही करत. मग तुम्ही आमच्या महापुरुषांबद्दल अपशब्द का बोलता? जरी जगद्गुरु तुकोबारायांनी आदेश दिलेला आहे की विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहन, त्याला वाहनेनं झोडपून काढायचा आदेश जगद्गुरु तुकोबारायांचा असताना सुद्धा आम्ही त्यांना महापुरुष म्हणतो, आम्ही त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, आम्ही त्याची चिकित्सा करत नाही. राम रामन म्हणे त्याचे गाढव माता पिता, अशा गाढवीच्या पोटी जन्माला आलेल्या लोकांना सुद्धा आम्ही डोक्यावर घेऊन नाचतो नाचतो ना. त्या पुरोगाम्यांना सुद्धा आम्हाला मान्यता द्यावी लागते. ते राम राम म्हणत नाही, ते रामाची चिकित्सा करतात. असं सांगितलेलं आहे की तो गाढवीचा आहे, असं कोण म्हटलं? मी म्हणतोय का? नाही, हे तुकोबा राय म्हणतायत. तरी सुद्धा आम्ही म्हणतो का त्यांना? तसं काही नाही म्हणत. जर का तुम्हाला समरसता समाजामध्ये स्थापित करायची आहे तर तुम्ही सुद्धा आमच्या प्रतीकांचा, आमच्या देवी देवतांचा तितकाच सन्मान केला पाहिजे. ही आमची माफक अपेक्षा आहे, पण तशी अपेक्षा पूर्ण होताना दिसते आहे का? अजिबात ती अपेक्षा पूर्ण होताना दिसत नाही. उलट ह्या पुरोगामी विचारसरणीला खतपाणी घालण्याचं कामच आमचं प्रशासन करतंय. दुर्दैवाची गोष्ट आहे, सत्तेत असून सुद्धा यांच्यावर लगाम खेचायची, यांना कुठंतरी थांबवायचं, यांना कुठंतरी थोपवायचं हा प्रयत्न होताना आपल्याला दिसतोय का? तो अजिबात होताना दिसत नाही. एकामेकांबद्दल आदर असला पाहिजे, एकामेकांच्या महापुरुषांबद्दल आदर असला पाहिजे, इथपर्यंत ती गोष्ट ठीक आहे. पण त्या महापुरुषांचा आदर करण्याच्या ओघामध्ये तुम्ही आमच्या महापुरुषांचा उठता बसता खाता पिता अपमान करता, लोकांच्या भावना दुखावता. आणि आम्ही जर का शब्द बोललो तर आमच्यावर ॲट्रॉसिटीसारखे कायद्याअंतर्गत कारवाई होते, कलम 295 अ अंतर्गत कारवाई होते, 153 अंतर्गत कारवाई होते. हा कुठला न्याय आहे? हे कुठलं संविधान आहे? हा कुठला कायदा आहे? हा विचारण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? तर अजिबात नाही. आणि तुम्ही म्हणता की भारतामध्ये भाषण स्वातंत्र्य आहे. कुठल्या लेखी भाषण स्वातंत्र्य भारतामध्ये आहे? कुठल्या लेखी व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य भारतामध्ये आहे? माझ्यावर सुद्धा यांच्या पडतात. तुम्हाला मी ते मोजलेले नाहीत. मला कित्येक फोन येतात की तुमच्या इथं नॉन कॉग्निजेबल गुन्हा दाखल झालेला आहे, FIR करण्याचा कित्येकदा माझ्यावर प्रयत्न करण्यात आला, माझे विरोधात मोर्चा काढण्यात आले. का मी बोलायला नको, मी बोलायला नको याच्यासाठी. आणि बोलण्याचा माझा आवाज दडपण्याचा जर का इथे प्रयत्न केला जाते आणि संविधान बचाववाल्यांकडून जर का प्रयत्न केला जाते तर घंट्याचं भारतामध्ये भाषण स्वातंत्र्य आहे, घंट्याचं भारतामध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य आहे.
की ज्यांना स्वतःची जाण नाही, ज्यांना स्वतःचा सुज्ञपणा नाही, त्यांना त्यांच्या शिक्षकांनी सांगितलेलं आहे की बाबा असं असं, आणि त्यांना त्या विचार पटलेत आणि तुम्ही एक टीम बनवली अख्खी तुमच्या विचारांची, जी भविष्यात ज्यांच्याशी आम्हाला भांडावं लागणार आहे. तुम्ही ही दुफळी कायमस्वरूपी माजत ठेवणार आहात, तुम्ही विद्यार्थ्यांचे डोके कायमस्वरूपी सडवत राहणार आहात आणि त्याच्यावर शासन प्रशासन ढिम्म गप्प राहणार आहे. असं जर होत असेल तर त्या प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा फक्त मूर्तीच्याच स्वरूपात होत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की प्रभू रामचंद्रांच्या विरोधी विचार जनमानसामध्ये रुजलेलाच आहे कायमस्वरूपी, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. विरोध राहणारच, नावं ठेवल्याच जाणार, प्रभू रामचंद्रांना विरोध होणारच, कारण की सगळेच एका विचारसरणीचे होऊ शकत नाहीत. पण ते करत असताना त्यांच्या मनात कायद्याचा धाकच असू नये. त्यांनी मोठ्या ने साहित्याचा वापर करून, चित्रपटांचा वापर करून आणि प्रकर्षाने येऊन समोर येऊन तशा पद्धतीचा विरोध दाखवावा, मग हिंदूंचं अस्तित्व ते काय? स्वतःच्या देशात जर का खालच्या मानेने हिंदूंना जगावं लागत असेल, जर का हिंदूंचा डॉमिनन्स या देशावर नसेल, तर मग हिंदू म्हणून घेण्यात काय अर्थ आहे? तो हिंदू म्हणून घेण्याचा अर्थ तो धर्म जाणण्याचा, त्याचा अभिमान, सार्थ अभिमान त्याला वाटायला हवा. याच्यासाठी ही फिलॉसॉफी, हे दर्शनशास्त्र आपल्याला जपणं गरजेचं आहे. प्रभू रामचंद्र त्यांचं अस्तित्व, त्यांचा अभिमान जपणं आपल्याला गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठी लगाम कसणं गरजेचं आहे. ही अशी थेरं या देशामध्ये होता कामा नये. प्रभू रामचंद्र हा अस्मिता आहे, हा अभिमान आहे आणि तो अभिमान, ती अस्मिता ती जपल्या गेली पाहिजे. त्यांनी भाषा खूप चांगली वापरलेली आहे, मला त्याच्यावर आक्षेप नाही की रामलालांना सुद्धा हे आवडणार नाही. मी ह्याच्या मागचा विचार तुम्हाला सांगतोय की हा फक्त आज ते जे माइल्ड, ते जे व्यक्त होत आहेत ते फक्त याच्यामुळे होत आहेत की प्रभू रामचंद्रांचं वातावरण इथे बनलेलं आहे. काही दिवस जाऊ द्या, प्राणप्रतिष्ठा होऊन हे परत ताकदीनं बाहेर येतील आणि प्रभू रामचंद्रांवर परत घाणेरड्या टीका टिप्पण्या आणि परत त्यांचं ते बोलणं, त्यांचे वक्तव्य चालू होतील, यात काही दुमत नाही. हे वातावरण कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचे आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.